नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओ तुमचं स्वागत आहे परत एकदा एम एच मयूरवर. चला, आज आहे आपल्याला गावठी कोंबडा आणायला जायचं आहे. तर आजची चालली आहे तयारी आणि अशा प्रकारे आज इथे चुला लावला आहे, गरम पाणी ठेवलं आहे. तिथपर्यंत आपण जाऊया घ्यायला, बारकीला घेऊन जाऊया. चला जाऊन येतो आम्ही. जरा पिशवी घेतली काय?
नाही नाही, पिशवी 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 पटकन पटकन.
ए बाबू राहिली. ते घराचं काम चाललं आहे. काल पाऊस आला होता आणि असं आता वातावरण झालं आहे पावसामुळे, सर्व भिजले. काल हे लावून घेतलं आपले, त्याच्यामुळे पाणी पण भरलं आहे ड्रमामध्ये. हां, पूर्ण लाल लाल झालं पाणी. पाणी एकदा फेका लागेल. चला येतो जाऊन. चला, हे नाही आहेत आपले कोंबडे. कोंबडे
कोंबडी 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 पळाली.
कुठे चाललाय?
अरे कुछ दापोली सोबत
काय काम दापोलीला असंच? पाऊस चालू झाला आता. ते कोंबड्या घ्यायला जातो. हे बघा.
मटन लागलं दापोली बकरे का?
कुठे गेला होता?
चिकन नाही गावठी.
हा, तेव्हा आपल्या इथे बकऱ्याचं मटण
अरे तर हरणाईत भेटतं, गाडीवाला असेल तर उपयोग.
अच्छा, कार पाहिजे काय सर?
ते शुक्रवारी जातो मग बाईक घेऊन. या जाऊया.
तू शो- गेला तुम्ही, आपण जर गेलो ना तर
तो गाडी काढूया मोठीवाली तिथे हार नाही.
हा, मोठी गाडी
पाच जण ऑर्डर देणार आपल्याला.
हां <laughs> हां, जाऊया शुक्रवारी जाऊया, बाईक घेऊन जाऊया.
एकदम. हा, बरोबर बोललो एकदम.
हाँ, बारिश गिरने के बाद कैसा लगता है ना, एकदम चेंज, ठंडा ठंडा ठंडा.
हाँ, मौसम चेंज हो गया. लाईट
मई महीना काय टुक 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 ये इकडे. किधर आहे आपला?
पुढे पुढे एकदम पुढे.
गेल्या टायमाला इथून घेतलं होतं आम्ही गावठी कोंबडा. सुबह का अभी नाश्ता नहीं करना है ना अपने को? का, कांदा वड़ा पाव.
अरे हाँ, करने का पैसा नहीं लाया मैं,
हाँ मस्त.
घर से नहीं लाया तो अभी आ
किधर इधर
इधर इधर इधर से ले
इधर. चला,
वजन है कर.
सकाळचं वातावरण आहे, पाऊस पडलेला, सर्व आता भिजलेलं आहे रोड. हे बघा कोंबडे घ्यायला सवय काय आठ वेळा सकाळची. हां बाबू कुठे चालला आपण?
बघ, हाय
हाय करा, हाय हाय.
हाय. हाँ चल चल, उसको यूट्यूब बने.
<laughs>
हाँ हाँ हाय हाय.
हा हाय करा.
गावी आलो तर असंच खूप मजा आली चार दिवस. आता हे बघूया कधी निघायचं. एक तारखेपर्यंत आपलं आहे इथे मुक्काम. तर अशा प्रकारे आपलं गावी एन्जॉय चाललेलं आहे. विश्रांती म्हणजे सुट्टी असल्यावर मग मुंबईला धगधग धगधगच्या जीवनात थोडं गावी बरं वाटतं.
ए बाजू ए बाई
चला बघू. काका बांधून द्याल ना?
बांधून ठेवलं.
बांधून ठेवलं
हे ले, पैसे ले.
हं.
देतो. हा, हे ते बघ, ते बघ, ते
तिथे आहे काय?
घेऊन घे.
आणलं बाबू, हे काय आणलं सोनू?
कुडकू कुकडकू कोंबडी.
ए
हात दाखव, हात दाखव.
ती बघ कोंबडी बघते ते.
अरे हात दिखा रहे तू भी क्या कैसा भी.
दिखा रे हात. हा हा दाखवा, हात दाखवा.
ए ए बघ, दाखव दाखव, हात दाखव.
हा काय आणलं आपण? काय कोको आणला?
हात दाखव, हात दाखव. तिथे तिथे बघ, तिथे बघ. हा, व्हेरी गुड.
हा शाबाश.
हा.
चला घरी जायचंय परत. मामाला सांगितलंय, बोलवलंय, तोच कापणार आहे बाबा. <laughs> आपल्याला काय जमत नाही, पण आपण साफसफाई करूया, त्याच्यानंतर मग बघू. बघायला मजा येणार आहे रेसिपी. नहीं इधर से चलो, उधर मच्छर रहेगा.
हम्म चिकट भी होतो.
असं अशा प्रकारे आहेत सर्व वातावरण गावचं. ऊन कधी येईल माहीत नाही.
ये
काय खेळताय तुम्ही लोक?
नाही का?
हां काय खेळली बघूया. काय जेवण बनवलं आहे?
हा.
भात बनवला आणि भाजी कसली आहे
अरे वाह,
ही? काय आहे ब, दोन दोन भाज्या बनवल्या आहेत, पाळ्या भाज्या आणि मेथीची भाजी वाटते. हां तू काय करते?
आरामशीर बस. हम्म ते बसणार नाही आता.
हां भाज्या बनवल्या आहेत चांगल्या. बडीला डब्यात द्या भरायला, डब्यात खा घेऊन जा.
हम्म.
<laughs> चला कोंबडा घरी ठेवला, जाऊया आता मच्छी घ्यायला. काय मच्छी जरा बघून येऊ बाजारात. हे असं आपल्या काकाचं म्हणजे बाजूच्या दादाचं घराचं काम चाललं आहे. हे बघा पावसाने पूर्ण इथून वरच्या डोंगरातलं पाणी पूर्ण या साईडने असं जात असो. आता जास्त पडलं नाही तरी बरं आहे. अशा प्रकारे मातीचं जो वास येतोय एकदम गा पहिल्या पावसामध्ये. हे बघा गाडी, आपल्या दोन्ही गाड्या आल्यात. ही पण गाडी आहे, ही पण गाडी तिथे. प्रॉब्लेम काय झाला गाडीचा?
ये ये रोड है.
इथे थोडं हे दिसतंय, हे तार निघालेत. हा टायर पूर्ण बाद झाला आहे. आता ह्याच्यासाठी एक टायर आतमध्ये आणलं आहे. बघा, आतमध्ये एक टायर आणला आहे योकोहामाचा, तो चेंज करायचा आहे. तर इथे पंक्चरवाला आणि काय रिपेरिंगवाला आहे नाही, तर आपण थोडा वेळ भेटल्याच्यानंतर गाडी घेऊन जाऊया. अशा प्रकारे मग त्या टायर बिअर चेंज करूया करूया दोन्ही गाड्या. हो, झालं काय? तिला बारकीला घेऊन जातो जरा मच्छी मार्केटमध्ये. कुठं? हां, खाली.
खाली जात होतास?
आता मच्छी मार्केटला भेटेल ना मच्छी?
मी तुला तेच बनवतो मगाशी. बाबा पण गेले पापलेट फक्त भेटली.
गेलेले बाबा जाऊन आले वाटते. आज पूर्ण होईल काय घराचं काम? बरं आहेत ना काका? वातावरण असं आलं आहे मस्त एकदम. पाऊस काय चालूच राहील वाटतं.
हो, रात्री गाडी काढलीच नाही, पण आता नशीब ठीक आहे, खाली नाही.
हां, ते चिखल झालं तर मला वाटतं टायर फिरणार नाहीत.
हम्म, असे सरळ लावायला पाहिजे.
कुठे चाललं आपण? हात दाखवा, हात दाखवा. हा, बोला. अरे गाईज, कशा आहात सर्व तुम्ही? कशा आहात? आम्ही चाललोय मच्छी घ्यायला बाबू. हां, नाही तर मच्छी संपायची.
हम्म संपले, संपेल.
इथे इथे पापलेट आहे का बघूया. काय आहे? हा, बांग बांगडे नाही आहेत काय? बांगडे
बांगडे नाही पापलेट आहे.
म्हणजे छोटे छोटे. कसं आहे ते?
मोठी काढू याच्यापेक्षा.
मोठी. पण हे काय भाव काय?
साडेतीन.
साडेतीनशे.
पूरा ले ले, बड़ा भी है ना.
हम्म. दुसरा भी आहे बडा. दुसरे दाखवा जरा मोठेवाले. हे काय सुरमई आहे काय?
नाही नाही
वो त्याच्यापेक्षा मोठा आहे, आलो
नाही नाही
हाच मोठा.
देख ले, बात कर ले.
तू बात कर.
मैं जरा दूसरा इधर देख रहा हूँ ना, मच्छी दूसरा बांगड़ा बिंगड़ा है क्या इधर? इथे कुठली मच्छी आहे? मच्छी मच्छी हो, मच्छी घेतली. काय मच्छी घेतली आपण? पापलेट घेतली आहेत आणि काय माकली खाणार ना? हा, आज बाजार भरलेला आहे एकदम. बुधवारचा दिवस आहे, फुल एकदम केळशी बाजार. इथून आता घेऊया मच्छी घेतली बघा. काय काय घेतले? पापलेट घेतलेले आहे आणि आपल्या त्या ह्याला काय माकली बोलतात ना, माकली घेतले आज. आणि आपली गावठी कोंबडी तर घेतलीच. बघूया आता. चला बनवूया. चला, केळशी बाजारातून घेतली मच्छी. आता काय वडापाव, वडापाव.
मेरे को भी लगा रहा था पूरा मच्छी.
<laughs> तिला फिरायला मजा येते तिला.
तिला पण मजा येते.
बरोबर आहे, फिरायला मजा येते तर.
घरी कंटाळले, पाऊस होता ना.
कंटाळले, पाऊस एक तर पंखा नाही.
हम्म काय तू वडापाव खातेस?
वडापाव खाता नाही ते, कारण कामगार आहेत त्यांना न्याय दोन तीन.
अरे वा.
अच्छा, का, काम चालू आहे.
हो, काम चालू आहे आमचा.
चला वडापाव खाऊया मस्तपैकी, थोडं सकाळचा नाश्ता करूया. चला ट्रॅफिक
हो, चिकन मसाला नाही का? चिकन मसाला है ना?
वो है मेरे पास, चिकन मसाला
डिंक चिकन डिंक चिकन.
पूरा जाम हो गया वो.
हा, बोल बोल.
इकडे काय मच्छीचं चाललंय, इथे आपलं चिकन हा मामी बनवते. आणि आपलं आहे इथे खोबरा किसायला, लाईट नाही म्हणून हे असं वाटण वाटतंय पाट्यावर गावच्या पद्धतीत.
वाटून वाटतोय पाट्यावर.
गावच्या गाव लाईट नाही आहे म्हणून हे पिसा. या नंतर या जेवायला पण.
काय काय बनवलंय?
काय काय पापलेट फ्राय, गावठी कोंबडी आणि काय का
पापलेट,
माक माक माक
ते माकुल, विदाऊट पाणीचा माकुल मसाल्यामध्ये फ्राय,
कोलंबी, माकुल माकुल माकुल.
हम्म,
एक नंबर. नंतर दाखवतो तुम्हाला ते बनवल्यावर.
हम्म. बरं, ठीक आहे.
चला बाबू, दुपारचं जेवण मस्त होता. बाहेर पाऊस येतोय भरपूर. मे महिन्याच्या ह्याच्यामध्ये एवढा पाऊस येतोय ना की आम्ही घरातच आहात, कुठे गेलोच नाही अजूनपर्यंत. दापोलीला जायचं होतं चंडिका मंदिरला.
ए पप्पाची बेटी युट्यूबर.
हे बघा चांगलं मस्त झालं. इथे सर्व किचनमध्ये जेवणाची तयारी चालली संध्याकाळची.
हा, चालेल चालेल.
आणि आपलं इथे असं आहे.
ओ नाटक कंपनी. हा हा.
आणि हे आपलं देवघर. हे बघा पसारा असंच आहे. आता काय करणार पसारा, गावी आल्यावरती बाई असंच असतं सर्व. हॉल, देवघर आणि आपलं किचन. थोडक्यात जरा संध्याकाळची वेळ आहे, बाहेर पाऊस आहे. जेवण करते आई. सिलेंडर विलेंडर आपलं सर्व हे ड्रम जेवढे आणलेत ना, बरेच ड्रम आहेत, पाणी भरले त्याच्यामध्ये. हे ड्रम आता नंतर शेवटला आम्ही जाताना ह्याच्यामध्येच सर्व भांडी हातरुणं असतात, ती व्यवस्थित सेफ राहतात. मग मुंग्या बिंग्या असल्या तरी काय एखाद हे नाही होत. चुला पण बनवूनच घेतलं आहे. बाहेर चिरा, लाल चिऱ्याचं बाहेर पण ठेवलं आहे. असं असं अशा प्रकारे हे चाललं आहे. इथे फाट्या आहेत सर्व बाहेर. हे बघा मच्छरदाणी आणली आहे. आणि आपलं इथे असं चटई टाकले आहे बाहेर.
रात्री पाऊस बघा किती आहे बाहेर, कंटिन्यू चालू आहे. तीन दिवस झाले पाऊस आहे. हम्म काय गाडी दे बा इथे बा बाबू, पकडून ठेवा सोनू.
गैस खाली पड़ा.
हे बा बा.
नहीं नहीं,
गाडी गाडी दहा महिने झाले हा ना, दहा महिन्याच्या वर्षाची होईल जून जुलैला एकोणीसला.
वो उस पे नमक डाला क्या अंडे में?
हा. ए, चला हाती मेरे साथी बू बू. चला मग भेटूया आता उद्या. आपण कुठे जाणार आहे तर उद्याची व्हिडिओ आपण करूया. ही व्हिडिओ इथेच आपण संपवतोय. चला भेटूया पुढच्या व्हिडिओत.